DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
कासारवाडी येथे हनुमान मंदिरामध्ये महाशिवरात्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महिला दिन आणि महाशिवरात्र दोन्ही एकाच दिवशी आल्यामुळे दिनांक 8 मार्च रोजी सकाळपासूनच मंदिरात महिलांची भरपूर रांग आणि गर्दी पाहायला मिळाली. सकाळी 11 ते दुपारी 1 वाजेपर्यंत ज्येष्ठ नागरिकांचे भजन झाले. तसेच संध्याकाळी 7 वाजता भगवान शिवशंकराची महाआरती करण्यात आली. महाआरती झाल्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक श्री दत्तात्रय लांडगे, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी आरोग्य अधिकारी श्री प्रकाश जवळकर, पिंपरी चिंचवड कुस्तीगीर तालीम संघाचे उपाध्यक्ष पैलवान रतन लांडगे, पवना सहकारी बँकेचे संचालक श्री जितेंद्र लांडगे, महाराष्ट्र शासन वैद्यमापन शस्त्राचे सदस्य श्री भाऊसाहेब लांडगे, श्री भैरवनाथ उत्सव कमिटीचे अध्यक्ष श्री रवींद्र लांडगे, महाराष्ट्र राज्याचे गुणवंत कामगार श्री काळूराम लांडगे, सामाजिक कार्यकर्ते श्री बबनराव लांडगे, श्री बाळू अप्पा लांडगे, श्री शिवाजीराव लांडगे, श्री अर्जुन लांडगे, श्री बाळूकाका जवळकर, श्री बाबासाहेब लांडगे, श्री अप्पा धावडे, श्री रोहिदास चव्हाण, श्री मनोहर मारणे, श्री विश्वास लांडगे, श्री प्रशांत लांडगे, श्री हनुमंत लांडगे, श्री अशोक लांडगे, श्री रघुनाथ जवळकर, श्री सुनील नाना लांडगे, श्री गणेश जवळकर, श्री राजेंद्र शेळके, श्री रामभाऊ लांडे, श्री शंकर लांडे, श्री विनायक पिसाळ, श्री मोहन फुगे, श्री शांतीलाल जैन, श्री अनिल लांडगे तसेच ग्रामस्थ आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.